हेच आपण जर आता दुसऱ्या राशीकडे वृषभेकडे वळलो, पहिल्या याच्यात अगदी नीटनेटकेपणा, स्टायलिश, फार भरमसाठ खर्च नाही, फार उत्तानपणा नाही, पण फार सुंदरही दिसत आहेत. अशा प्रकारची व्यक्ती जर तुम्हाला सापडली ना, वृषभेचा पहिल्या घरातला चंद्र, ही व्यक्ती मार्केटमध्ये रमणारी आहे, ही व्यक्ती चोखंदळ आहे, ही व्यक्ती प्रेमळ आहे. या व्यक्तीकडं पुढचं बघण्याची कला आहे. म्हणजे आजपासून पाच वर्षानंतर समजा मी हे वापरायला काढलं तर कसं दिसेल, त्यावेळेला आत्ता काही शोभलं पाहिजे तेवढंच त्यावेळेलाही शोभलं पाहिजे, असं निरखून खरेदी करणाऱ्यातली आहे. अशा व्यक्तीला एकदा मॉलमध्ये सोडलं आणि तुम्ही एखाद्या पिक्चरला जर जाऊन बसला आणि तीन तासानंतर आला तर त्याचे त्या मॉलमधले चार ते पाचच दुकानं भरून झालेली असतात, पुढचा अख्खा मॉल शिल्लक असतो. कारण प्रत्येक ठिकाणी हे चोखंदळ असतात. खूप वेळाला निवड करण्यामध्ये यांचे गफलत होत असते आणि आयुष्य सगळं ते त्या निवडीवर अवलंबून ठेवत असतात. या व्यक्ती निग्रही असतात, अभ्यासातही चांगल्या असतात, पण कंटाळा करणे आणि दिखाऊपणा करणे हा वृषभेच्या पहिल्या घरातल्या चंद्राचा आहे. हे खूप वेळा एखादा माणूस राब राब राबून एखादी गोष्ट तयार करतो आणि नंतर जाऊन फक्त स्वतःच्या नावाचं लेबल त्याच्यावर मारतात. हे देखील वृषभ, बरं ते मारताना प्रामाणिकपणे त्याचंही नाव आणि माझंही नाव असं टाकून डबल नाव टाकून ते मारणार, पण काही न करता पन्नास टक्के हे मिळालं ना श्रेय त्या व्यक्तीला, वृषभेला, काही नाही असतं त्यांनी केलेलं. हा जर चंद्र दुसऱ्या घरात गेला तर या लोकांच्या उत्पन्नातला कमीत कमी चाळीस टक्के हिस्सा सौंदर्य प्रसाधनावर जातो, मग तो पुरुष असो स्त्री असो. ही म्हणजे पुरुषाच्या बाबत म्हणाल ना तर हे शेव देखील असे पंचतारांकित हॉटेल म्हणजे सलूनमध्ये जाऊन करणार, साध्या सलूनमध्ये यांना सेव परवड शेव परवडत नाही, असं म्हणजे आवडत नाही.
ह्यांचा खर्च अफाट असतात आणि जे खर्च आपण नॉर्मल माणूस मान्यच करणार नाही, मान्य करणार नाही इन the sense की बुवा त्यांच्या दृष्टीकोनातून ते महत्त्वाचे नाही आहेत खर्च, यांना मात्र ते फार महत्त्वाचे वाटत असतात. जर स्त्री असेल तर तिला असं आपण काय म्हणतो त्याला, फॉरेनर लिपस्टिक आवडत असतं, ते नाही लावलं तर मग काय उगचच्या उगच काय चेहऱ्याला काय गेटअपच दिसणार आहे का, इथपर्यंत त्यांचं हे असतं. मग जगून काय करू, मला लिपस्टिक नाही मिळाली तर? अरे लिपस्टिक अत्य हो माझ्याकरता अत्यावश्यक आहे. रूज, आयलायनर ह्यांचे जीव की प्राण असतात. जनरली स्त्रियांकडे येणारे हे गुण जास्त आहेत, क्वचित पुरुष असतात या ह्याच्यात. पण पुरुष देखील असेल ना तर त्यांचे इतर खरेद्यांवर, म्हणजे एखाद्या मी माझ्या माहितीत असलेल्या एका पुरुषाकडं चव्वेचाळीस जोड आहेत चपलांचे आणि सगळे वेगवेगळ्या डिझाईन्सचे, फुल शाईन करणारे हे चप्पल बूट हे ते मिळून असं. का रे नाही मला आवडले मी घेतले, वापरतो कधी वाटेल त्या वेळेला वापरतो. आता परवा शिमल्याला गेलो होतो त्यावेळेला मग मी ते असे ते सैनिकी बूट वापरून घेऊन गेलो होतो, घालून गेलो होतो. आपण किती वेळ घातले नाही, इथनं जाण्यापुरतेच, फोटो काढण्याच्या वेळेला इथे असे वापरले. केवढ्याला घेतला? सहा हजार. तुला वाटतं आवश्यक खर्च झाला? हो, आठ फोटो काढलेत त्याच्यावर, मी ते आता इन्स्टावर लोड करणार. लक्षात घ्यायचं, वृषभ रास दुसरा चंद्र, यांच्याकडे खर्च करायला तो पैसाही येत असतो. पण आपल्या दृष्टिकोनातनं जी गोष्ट महत्त्वाची नाही किंवा जी गोष्ट निरर्थक आहे ही त्यांच्या दृष्टिकोनातनं अत्यावश्यक असते, जीवन अत्यावश्यक असू शकते. कुठलीही गोष्ट स्टायलिशपणे करायची ही त्यांच्या आयुष्याचं हे असतं. तर लक्षात घ्या, असं देखणा शायनर, थोडंसं ममत्व असलेला चंद्र पराक्रमात गेला तिसऱ्या स्थानी तर तो काय करणार? अशा माणसाला पराक्रम जमत नाही. पराक्रम आणि त्याचा वावडा असतो, त्या यांचा पराक्रम हा खर्च करण्यात असतो. थोडीशी त्या स्थानाची आणि चंद्राची कुचंबणाच होते, म्हणजे दोघांचं एकमेकांशी मारामारीच होते.
ही व्यक्ती कोणाला दुखवू इच्छित नसते आणि तो स्थान थोडंसं न्यायाकडं जाणार आहे, तलवार उपसणार आहे आणि ही गुलाबाचं फूल देणार आहे. तिथं थोडेसे दोघं एकमेकांना कष्टीच करतात असं म्हणू आपण. पण हे जेव्हा चतुर्थात जाते ना, दरवाजाच्या म्हणजे खिडकीच्या तावदानावरच्या कोपऱ्यावर देखील तुम्हाला बारीकसा काळा ठिपका दिसला ना अशा व्यक्तीच्या, तर समजून घ्या तो चंद्र नाही आहे. इतकी स्वच्छता आणि नीटनेटकेपणाचा हौस असतो त्यांना. आपलं घर, एक तर त्यांना घर आलिशान हवं असतं, ते छोट्या घरात कधीच रमत नाही. आणि आलिशान घर देखील नीटनेटकं इतकं ठेवायचं म्हणजे तुम्ही बघा, जर अशा व्यक्ती तुम्हाला कधी भेटल्या किंवा बघितल्या ना, तर त्यांचे सगळ्यात पहिले तक्रार असते, काय बाबा मी एवढं लोकांना कामवाल्यांना प्रेमाने वागवतो किंवा वागवते, पण माझ्याकडे टिकतच नाही कामाला बायका किंवा पुरुष जे काय असेल, कामवाले कामवाले टिकतच नाही. कारण एक लक्षात घ्या, तुम्ही जर समजा सांगितलं की बाबा अरे हां झाडून घे रे, तुम्ही तुमच्या कामवाल्याला सांगितलं झाडून घे, तर ठीक आहे ना, तो झाड झाडू उचलतो आणि झाडायला सुरुवात करतो. पण तुम्ही प्रत्येक सेकंदाला त्याच्या मागं अरे ते तिथं राहील बघ, तिथं कचरा आहे थोडासा, तो असा ओढून घेतो, असा असा ओढणं, अरे असा ओढणं, काय रे किती शिकवायचं, असं जर काय, भले तुम्ही त्याला बाहेर त्याला पाच हजार पगार मिळत असेल, तुम्ही त्याला पंचवीस हजार देत असाल, त्याला ते सहन नाही ना होणार. त्याच्या हिशोबाने मी आज पाच सहा घरातली कामं करतो, सहा घरात माझी कुठली तक्रार नाही, तुम्ही का माझ्या डोक्यावर येऊन बसताय? ते स्त्री असो पुरुष असो, त्यात तो चौथं घर ते त्यांना हे ठेवतो, घराच्या बाबत अलर्टनेस मजबूत ठेवतो. नुसत्या घराच्या सगळ्याच ठिकाणी असतं. तुम्ही हॉटेलमध्ये देखील गेला आणि ते पिण्याच्या पाण्याच्या ग्लासाच्या खालती थोडंसं काळं लागलेलं दिसलं, अख्खा ग्लास बदल धू आणि तो फळीवर ठेव, दुसरा चांगल्या ग्लासात मला पाणी आणून दे. तीन तीनदा ते त्या वेटरला बोलवणार आणि सांगणार ते बाग नीट पुसून ठेव, मला बसायचं आहे त्याच्यावर. कारण स्वच्छ आणि नीट नेटकेपणाचं हौस सोस प्रचंड, आणि त्या ह्याच्यातनं ते समोरच्याला आपण अपमानित करतो किंवा समोरच्याला ते पटत नाही, हे त्यांना असं काही लक्षात वाटतही नाही, लक्षातही येत नाही. कारण त्यांचं मत एकच असतं की मला बसायचं इथं, मला इथं खायचं आहे, मला ते फील चांगला गुड फील गुड आला पाहिजे ना, तर मी चार वेळा इथं येईल ना. मग तो फील गुड येण्याकरता मला स्वच्छताही हवी. स्वच्छता नसेल तर आपला जमणार नाही बाबा, सॉरी, राम राम.
चार हॉटेल्स बदलतील, पण जिथं त्यांना नीट स्वच्छता वाटेल का जिथला वेटर आणि नोकर त्यांना नीट स्वच्छता करून देईल टेबलावर, तिथं बसून ते खातील. हा एक जो आपण म्हणतो ना, हा स्त्रीत्वाचा गुण आहे, पण हा पुरुषांच्यातही दिसतो बऱ्याचदा. हां, स्त्रिया आग्रह करतील आणि तसंच वागायला लावतील, पुरुष सांगतील आणि थोडंसं नमतही घेतील. हा दोन ह्याच्यातला फरक आहे. पण हा नीटनेटकेपणा वृषभ यांना चौथ्या घरात जर असेल ना चंद्र तर येतो. हा जर पाचव्या घरात शिरला, समजून घ्यायचं हे माणसं आळशीपणा करणार, बिनकामाचा दुसऱ्याचं श्रेय लाटणार, शाळेत देखील कॉपी करून पास झालेले असणार, मेहनत करणं यांचा स्वभाव नाही. कॉलेज जे काही त्यांचं शिक्षण होतं ते शिक्षण त्यांना त्यांच्यानंतर पुढच्या आयुष्यात बऱ्याच वेळेला उपयोगी पडत नसतं, कारण ते मनापासून शिकलेलंच नसतं. एकतर घोकंपट्टी असते नंतर कॉपी असते. सर्वसाधारण वृषभ राशीला जो नीटनेटकेपणा आणि शायनिंगची हे ते तर प्रत्येक घरात येणारच थोडीफार त्याच्यात, म्हणजे तीव्रता कमी जास्त होणार. पण हा चंद्र थोडासा कुटील आहे, हा राजकारण खेळतो, प्रत्येक गोष्टीत राजकारण खेळतो आणि स्वतःच्या पारड्यात माप जास्त कसं टाकता येईल ह्याच्याबाबत हे एक लक्षात घ्या. तुम्ही अगदी साधं उदाहरण बघा, भाजी घेताना समजा एखाद्या बाईनं एक किलो बटाटे किंवा एक किलो कांदे घेतले, त्या माणस माणसाने तोलून मापून दिलेत, तर त्याच्या ह्याच्यातनं तुमच्या पिशवीत त्याने ते बरोबर एक किलो टाकले तर त्यातले दोन कांदे उचलून आपल्या पिशवीत टाकणार आणि मग पैसे देणार. पाचवा चंद्र वृषभेचा, मला माझ्या मापट्यात थोडंसं तरी जास्त पाहिजेच. हे लहान लहान मुलं तरी दिसतं बघा की समजा चॉकलेट आलं नाही, बहीण भाऊ आले, चॉकलेट घ्यायचं आहे, ते चॉकलेट दिसलं तर ते मध्ये बरोबर नाही तोडणार, एक हिस्सा मोठा एक हिस्सा छोटा करणार, छोटा हिस्सा बहिणीला देणार, मोठा हिस्सा स्वतः करणार. ओळखून घ्यायचा पाचवा चंद्र वृषभेचा. खूप वेळेला त्या ह्याच्यात असं काही मोठं नसतं, पण ते एक सोस जो म्हणतो ना आपण, तो त्यांना असतो की माझ्याकडे एक तरी स्टेप वरची असली आलेली असली पाहिजे. मग त्याच्याकरता त्यांची मेहनत करायची तयारी नसते.
डोक्यालिटी वापरून मी कमवतो किंवा कमवते असं त्यांचं म्हणणं असतं. तो भाजीवालाही काय म्हणत असतो, ठीक आहे ना बाई, आल्या आल्या त्यांनी विचारलं आपण पंचवीस रुपये किलो कांद्याचे तीस रुपये किलो सांगितलं, नेले बाईनं दोन कांदे, कुठं फरक पडणार आहे, तिनं घासाघीस केले नाही, तीसने पैसे पेमेंट केले, जाऊ दे दोन किलो कांदे, सव्वा किलो द्यावे लागले असते त्याचे एक किलो दोन कांदे नेते, नेऊ दे. दोन वृत्तीतला फरक वृषभेचे. आणि ते अशी माणसं ओळखू येतात, जे खरे व्यापारी किंवा हे असतात ना, ते त्यांना पाहिल्याबरोबर सांगतानाच ते बरोबर ते रेटिंग करत असतात. म्हणजे सेल ही आयडिया जर असेल ना ती या लोकांची. शंभर रुपयाचा शर्ट त्याच्यावर छापील प्राईस एकशे साठ रुपये टाकायची आणि पन्नास टक्के पंचवीस टक्के सेल डिक्लेअर करून टाकायचा. हे शंभरचा शर्ट तुमच्या एकशे साठ केला, चाळीस रुपये डिस्काउंट दिले, एकशे वीसला विकायचा आहे. आणि एवढं करून एखादा आला की अरे यार तू तो घर का है भाई, इसं एकशे दस ही ले. हे तोंड ओळख असलेल्या माणसालाही असं जवळचं दाखवून तो शर्ट, अरे तो विक्री किंमतच त्याची शंभर रुपये एम आर पी होती, तू ती खोडून त्याच्यावर एकशे साठ छापली, हे नाही तो सांगणार. तो तोही माणूस खुश ना, आम्हा या दुनिया एकशे वीस रुपयाला जो शर्ट घेते तो मला एकशे दहाला मिळतोय, याचं काही नुकसान झालं का नाही, पण पडता पडता शंभरावर दहा त्याच्या खिशात पडलेच ना. हा पाचवा चंद्र आहे.